नाक ना
म्हणा नागपूर सरताने वतून बोटे घाली घाले मोठा कट्टा केले ते. नाही मी नवरा आहे का तुला खेवा ना भाऊ आहे?
नाही होणार तर खेळा ना भोवरा तो सुद्धा काम पडत. तू काय काम नाही उठ ना तर एवढं खास काम धंदा दीक्षिका कर रे.
एवढं एवढं खास म्हणे, जसा खास ना मी तसा हागस पण मग मी
काही काम शे बरं ना खास बघलं मारा ना. माय माय माय
मी का करत चड्डी मागे दिले सला आज मसान खाई माईन उचलेला नो.
कपडा कोणा उपाडा तरी म्हणतो बाई मना अंग का बरं जड पडाय ना आज
मग मसान खाई म्हणला कपडा मी घालसून तुला अंग जड पडी.
मना अंग वार येत नाही का?
तू न वारा लावू नको नाही तर आखा गाव दानो पानकट टाकशी तू.
दान बांधित राहिला का तुले कर रो कशी एक संघटना आहे कशी शांतता आहे.
हा
आणि म्हणे दान फान काय नाही तो तो बरोबर लाभी जाय ने
एक शब्द बोलतो नको. हा मी सांगतो तो बोलतो बोलतो मी सांगतो तो बोलतो.
काय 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 वय नाही बी ना
पुढे जर बोलणी दोन एक पाच मोड टाकसो तुने मी.
मग ध्यान माही जाय ने आधे गाडी उनी आणि या गावना पोरून गुलफी चोकाडी तुला
काय म्हण तोंड आईस्क्रीम बघा पसार देत ना तुला काय करणार आहे?
काय वय
हा मला सांग आपल्या लग्नले कितला वर्ष वय ना तर?
लगीन बारा बारा बत्तीचाळीस.
हा नाही म्हणू व तुले कॉलेज करा ना मी. आता गणित ना सत्यानाश लायती ना तुम्ही.
तू काय घे म्हणा
बारा बारा बत्ती चाळीस होत का?
कितला होता
हाऊ पट्ट्या गणित ना पक्का आहे गणित चुकावणार नाही.
मग तुम्ही हा ब्या ते लोकांचे कडू द्या.
एक बारा बारा नऊ.
देखा दादा नऊ ना पोटना बारा बारा नऊ लगीन ना काय करा.
मला सांगितलं वरीस मा तुले पोरनी तर पोरगा काही जाय का?
बरोबर आहे मंडळी त्यांच्याकडे योग्य कोण लिहिलो आता पोर थरो कडे का देवा गो लोक नाव काढतात. आणि आम्ही जेवढा देव असतील नसतील तेवढा नऊशे घरात पण एक बी देवा आमना नवसले पाहुणा नाही मला पोर सुरू जायली पण मी विचार मोकळी राहिली मला नाही जायचं आहे हे करता पण नवरा व्हायला पाहिजे होतं ना.
का बरं ते मशीन मनकडे देवणी दिले का? नाही माणसेसले पोरे होतस का? माणसेसले जर पोरे होतात चक मारायला बायका करत फिरतात का लोके?
हा
माले बारा भानगडी सांगू नको.
हा
आज ना आज पोरनी तर पोरगा दिना तर बरं नाही तू जीदवर दुसरी बायको करलंय सुनी.
बरं आहे का म्हणता?
एकदम मजा माय बेटा.
आज आहे काका एक सव्वा हास.
नको बोलतो तोंड मा बोटे घालत.
काय झाले काका?
एकदम मजा माय भो एकदम खुश आल्या इयर माटा की
अं, पोरे सोरे लेकर बाय बाल बच्चा.
पोरे सोरे लेकरे बाळे सगळे एकच होईना भाऊ.
बरं पोरे सोरे कोणी विचारत नाही.
हा त्या खुश आल्यात आनंदमय रेल्वे बांधी येले.
माय बाबा कसं काय तुम्हाला? बुड्डी बुड्डा दल्ला दल्ली माय नवरा
अरे म्हातारा म्हातारी बुड्डा बुड्डी मायना नवरा मायना बाप कोण होई तो सगळा एकच आहेत त्या.
एकच आहे.
हा
बरं मग वहिनी कधी गई?
तुम्ही मायना चगेल चंद्री ना मला काका म्हणा ना तिला वहिनी कोणत्या जात जनावर बिनावर येतो
हा काय ना
ते तुला समजावणे आमचं वेगळं नातं आहे.
हा चल हा विचार विचार. हा जाणं देना जाणं देना
जाऊ द्या जाऊ दे ना.
नाही काय राहतो तुला नातं बाता समजा का काही नातं बाड कसं म्हणतात?
हा ना.
काकानी बायको वहिनी नाही, काकानी बायको मामी.
मावशी
हा.
मनापेक्षा जेव्हा निघणार होता.
सुधरेल ना. तुमले माहिती नाही त्या माले वहिनी का बनाय ना दाखल पण आम्ही संगे संगे राहू. एक शाळामा शिक्षण होईन माय ओ बाबूजी वरून मी खाले, बाबूजी वरून मी खाले.
हा.
ए, कोठे कोठे पण कोठे?